धुळे तालुक्यातील कापडणे देवभाणे रस्त्यावर सुरू करण्यात आलेल्या रेल्वे बोगदा स्थानिक नागरिक आणि संस्थांचा जोरदार विरोध कार्यकारी संपादक गोकुल देवरे संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन देऊन सांगितले की या ठिकाणी बोगद्याऐवजी सुयोग्य उंची लांबी व रुंदीचा उड्डाणपूल बांधला गेला पाहिजे कारण कापडणे हे सुमारे पस्तीस हजार लोकसंख्या असलेला प्रमुख व्यापारी गाव असून या बाजारपेठेशी पंचक्रोशीतील दहाहून अधिक

हेमंत भडक सचिव महेश पाटील नितीन पाटील डॉक्टर नागेश पाटील डॉक्टर सुलतान भाई कुवर सुमतीताई पाटील नूतनताई पाटील दिनकर जाधव भूषण बागुल धनंजय गाळणकर अलकाताई बोरसे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते प्रदेश ज्येष्ठ मार्गदर्शिकाची जाऊ ब्रिगेडची आणि सगळ्या माझ्या सगळ्या मैत्रिणी आणि संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आणि सगळे पदाधिकारी आम्ही आज कलेक्टर साहेबांना कापडणे जवभाणे आणि कापडणे हा उड्डाणपूल झाला पाहिजे त्या रेल्वे बोर्डचा उड्डाणपूल झाला पाहिजे तो आता सध्या बोगद्याचं काम चालू आहे तर ते काम स्थगित व्हावं तो बोगदा खूपच छोटा असणार आहे तर तो पुढे भविष्याच्या दृष्टीने गैरसोयीचा आहे म्हणून आता म मा, मनमाड इंदोर जो महा मार्ग रेल्वे सुरू झालेला आहे आणि कापडणी देवभांनी रस्त्यावर जो उड्डाण पूल होतो आहे तो अतिशय कमी उंचीचा आणि छोटा असल्यामुळे तो भविष्यात कापडण्याच्या लोकांना खूप गैरसोयीचा होणार आहे आणि कापडण्याहून खूप मोठी रहदारी खूप मोठं गाव असल्यामुळे मोठ्या लोकसंख्येचं गाव असल्यामुळे भविष्यात ती अडचण येणार आहे त्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे त्याची दखल घेतली जावी शासनाकडे अशी आमची विनंती आहे संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेड तर्फे धन्यवाद जय जिजाऊ जय